बै काय रे तरी नासवन बै ना, अरे दुपार उई गई ना रे. अरे अर्ध वावर बी सील घाल नाही ना तुम्ही रे अजून रे. तुम बै ना इतला लोकेसले पगार द्याल कल पुरुडी बो माले रे. बै ना तुमना रोज काय साधा शे का? 400 रुपया रोज येणार रे. तुम बै ना आको 5 वाजे दूर तुमनी बै ना अर्ध जेर वावर शील घाल नाही तुम्ही, दुपार उई गया तो आको 3 तास मा तुम्ही काय वावर पूर्ण करशात रे? बै ना 5 वाजनात का को घर जाऊन तयारी करशात तुम्ही नाही रे? बै ना 400 रुपया 500 रुपया रोज चालाय ना, काय रोज देवाल पुरवडस का रे?
बाबा, या शेताचे मालक कोण आहेत? कोणी या दुसरे आहेत का तुम्ही आहेत?
तू कोण शे आको नवरदेव?
नाही हो बाबा, मी नवरदेव नाहीये, टीव्ही रिपोर्टर आहे मी.
कोण शे तू, टुटू रुटुटर? काय नवीन भानगड शे साली आको?
अहो बाबा, पत्रकार आहे मी, पत्रकार.
पत्रेवाला? आणि अरे वावर मग कुठे पत्रे लावू भो मी? नाही जोईजेत मला पत्रे बित्रे नाही पाहिजेत रे नाना. वय तुन तुना घर वयन कामधंदा देख, रिकामा कामे नको करू आडे.
अहो बाबा, पत्रकार म्हणजे तुम्हाला कसं सांगू आता, न्यूज वाला आहे मी, न्यूज वाला.
न्यूज आला? आई न्यूज आला काय भो? बहीण तुम्ही काय भानगड समजी नाही राय ना हो काका ना. आणि बहीण काल डोकं काय राहना, पहिलं डोकं पिकेले रे आडे वत नाही रे तथा तुम्ही बहीण बोकऱ्या डोळ्याना. अतेन बाई उपाध्याय तू टीव्ही वाला शे का रे? माय असं नेमन नेमन चावय ना, टीव्ही वाला शे मी असं. बै ना तू अमुक शेन, डमुक शेन, न्यूजवाला शेन, प्रेसवाला शेन, लोसन शेन, फलानं शे. आई इतलं नाही चावे ना, आई असे होऊ नका, मोक्के मोक्के चावे ना, असे मोक्के मोक्के बोला ना मोक्के. आई असं गुतामुतवाला नाही बोगला ना बरं का बुवा आडे. हा बै ना दत्तनी.
अहो बाबा, आम्ही तुमच्यासाठीच आलेलो आहे. तुमची समस्या जाणून घ्यायचं आमचं काम आहे आणि आम्ही ते सगळं वरती पोस्ट करू तर तुम्हाला याचं बेनिफिट भेटेल हो बाबा. आणि तुम्ही असं व्यवस्थित बोलत नाही, कसं चालणार बरं? मग तुमची समस्याचं निवारण कोण करेल?
तुमनी बहीण तुम्ही का फुकट कामे करतो होईत रे? अरे तुमनी बहीण तुमले दुनियाला गंड भेटस होई रे. या आताने बातम्या करा ना तताने बातम्या करा ना आता तुमनी बहीण चाटताय धंदा तुमपाई या तुमपाईने शिको या चाटताय धंदा. तुम्ही बहीण आडे काय दकाडशे आडे लई काय जाशेत नाही तडे दकाडशात काय? बहीण मला आडे विचारशात अमुकनी डमुकनी तडे लगेच चला न्यूजमा सांगितली त्यात अमुक अमुक ठिकाणी शेतकरीने आत्महत्या करली दिन, फाशी लिहिली दिन, लोसन लिहिली दिन, फलानं लिहिली द. नि बहीण डुप्लिकेट गाण ना चला तुम्ही पत्रकार.
अहो बाबा, तसं काही नाही. अवकाळी पावसाळ्यामुळे तुम्हाला काही झालेल्या नुकसानाची भरपाई आम्ही तुम्हाला सरकारकडून देऊन देऊ. आता आमचं काम आहे ते आम्ही करतोय, पण तुम्ही काय आमच्यावर लक्ष देत नाही. मग आम्ही कोणाकडे जायचं? आमचं कामच ते आहे. तर आमचं तुमचं सगळं शेतकऱ्यांचं आहे ना, मन व्यक्त करायचं आमचं काम आहे. सरकारची काय अपेक्षा आहे सरकाराकडून, शेतकऱ्याला काय हवंय सरकाराकडून, या सगळ्या गोष्टी आम्ही सरकाराला तुमच्या मार्फत कळवू ना. पण तुम्हीच व्यवस्थित बोलणार नाही तर मग कसं काय समजणार आणि कसं काय सगळं काही निदान लागेल बरं या गोष्टीचं?
अरे तरी ना तुमनी बहीण आडे पल्लभर चावशात नाही तडे तुमनी बहीण वाटीभर लई जाशात तुम्ही, तुमना काय खरं शे का? आणि तेन बहीण त्या बी वरे तीन पाच पल्लभर करतीन आमना जोडे तेन बहीण खडकूभर लईतस त्या. अरे तुमने बहीण तुमना पैसा बी नको साला वरे तीन 20-20, 50-50, 40-40 हजार पास होते ते आमना लागा येते 10-10, 12-12 हजार हुई जातं. अरे तुमनी बहीण आमना क्षेत्रफळ नाही हिसाबे काय तुम्ही पैसा देतस का रे?
अरे तुम्ही जावा रे शिलगा रे, या तुन बहिणा जाय रे तू. निघाव नी तुन गांड मा जाऊ माईक खुपशी दिसू बरं का मी. हा, तुन बहिणा तुम्ही डोकं नका फिरावा. पहिले तीन मायना इथलं मजूरले संध्याकाळी कितला पैसा देना पडतं तुमले काय माहिती? नि बहिणा मारू तुमनी बहिणा निस्ता माईक दरी गे दरी चावायतस तुम्ही बी, हा. नेमन काय गोष्ट आहे, नेमन करा ना, आड्या उभ्या गोष्टी नाही करा ना, आड्या बाता नाही करा ना, हा. बहिणा गले गले चावायतस साला. ताच जाय ना म्हणून डोकं काय राह ना. आणि बहिणा इकडं मजूर लायलं म्हणे 400-500 रुपया रोज न. आई बडे तुन बहिणा तुना उरल्या डोकाले न उरल्या तोंडले आणि बोकऱ्या डोळ्यासले दखी राय ना. अरे तुमनी बहिणा तुम्ही काय कामी धंदा नेमन करतस तेन बहिणा अशा बाले ठेवतो नाही रे. का रे बहिणा बाले देखो कथा तेन बहिणा काटान माईक तुन डोकावर कोण बडी जाईत गाणले बडा काटा टुचल ना माईक लागी झालं. हा? आणि बहिणा तुला काय माणूस वय की बरं पत्रकार शे ना अमुक शे न डमुक शे. पत्रकार माणूस कसा राहते, एकदम व्यवस्थित टाय वगैरे अमुक ढमुक मस्तपैकी गडामा मस्तपैकी I card वगैरे. बहिणा तो माईक बी बडा कथा घाली येलो होता आणि कथा लयल होता काय माहिती. आते काढा त्यान माईक. आणि पहिले म्हणे मी पत्रकार शेन, मी न्यूजवाला शेन, मी अमुक शे. तुन बहिणा ध्यान मा तरी बटी राहता का तू काय सांगी राहता ते?
अहो बाबा, आताची फॅशन आहे तसं. आता तुमच्या टायमाला वेगळं राहणं होतं, आताचा वेळ वेगळा आहे, त्या हिशोबाने राहावं लागतं बाबा. काय तुम्ही पण इथं काय बोलायचंय ते बोला ना. तुम्ही तर माझी तर भलती मजा घेऊन राहिले. तुम्ही माझी मजा घेऊन राहिले का मी तुम्हाला काय प्रश्न करायला आलेलो आहे? तुम्ही तर माझी सगळी उतारून ठेवताय.
प्रत्येक ठिकाणी तुम्ही न्यूजवाले सगळ्यांची उतारतात. यावेळेस तुझा पण पाडा शेतकरीवाल्याजवळ पडलेला आहे भाऊ. मग शेतकरी, हा, शेतकरी ब्रँड आहे, ब्रँड, हा, कोणाजवळ वाकत पण नाही, कोणाजवळ झुकत पण नाही आणि कोणाचं ऐकत पण नाही भाऊ. हा, brand is brand, only शेतकरी.
अहो बाबा, तुम्ही मराठी किती छान बोलतात तुम्ही, आणि केव्हाच माझ्यासोबत अहिराणीत बोलत आहे, मग मराठीत बोला ना.
अरे मग तुले का वाटी राहिनो मी का अंगुठा छाप दिकी राहिनो का? मी बी ग्रॅज्युएशन व्हायले ना कंप्लीट. हा, पण मनी अहिराणी भाषा आहे, वटके साथ बोलसू भो. हा, पटस हुई तर ले तू आई भाषा, नाही पटस हुई तर जाय भो तुन तुना घर, मग माय काय बळजबरी नाही बरं का भो. हा.
जाऊ द्या तिकडे, तुमच्या शेतात किती नुकसान झालेलं आहे त्याचं सांगा मला. हे मजाक मस्ती बंद करा बाबा.
अरे होता ते ना बहीण, आठी लाख लाख 2-2 लाख न नुकसान हुई जात. आणि तू तीन बहीण आठे विचारशील त्यावर तीन 10-12 हजार कोई अकाउंटमा टाकतो. ते काय काम नर दादा, तीन बहीण शील गावतात आणि त्या 10-12 हजार ना करता तीन बहीण 17 चक्कर बँकना मारणा पडतस. आणि तू काय वटवट करायला वय बार जाय रे दादा, तुन तुना वय दुसराकडे कमावाला जाय वय तू. आटे काय काही काम नाही येणार तुला, काय डोकं पोडेल, काहीच काम नाही आटे. आमना आमना करू दे भो, जडा मारू दे. आणि आम्ही तर ब्रँड आहे तर ब्रँडच राहसूत भो शेवट, बरोबर. आमले झुकणं बी नाही, वाकणं बी नाही, वाकाडणं बी नाही कोणले, बरोबर. वाकाडी भरलेली असूत पण झुकावत तर नाही कोठे. हा वय आबा, तुन तुना कामे धंदा कर वय, रिकामा टाइमपास नको करू आडी.
आज मला बाबांना भेटून आणि त्यांच्याशी संवाद साधून खूप छान वाटलेलं आहे. आणि बाबा खूप कॉमेडी आहेत आणि बाबांनी जे सांगितलं आहे आणि जे बोललेले आहेत ते काय मनावर धरण्यासारखं आहे नाही.
आता त्यांचं वयामाननुसार आहे आणि त्यांचं म्हातारपणानुसार आहे, ते जे बोलतायत ते एकदम अगदी बरोबर आहे आणि एकदम खरोखर आहे. ते म्हण नाही आहे का जुनं ते सोनं, म्हणून बाबां त्यांचं बोलण्यावर काय कोणी राग मानू नये आणि मलाही काय राग आला नाही, बरोबर? जे आहे ते सगळं आपल्या व्हिडिओ बनवण्यासाठी आहे. तर धन्यवाद बाबा, धन्यवाद मंडळी.